मिरज येथील मिरासाहेब उरसाला येणाऱ्या भाविकांना सुरक्षेसाठी तसेच सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिका प्रशासन सज्ज झाले असल्याची माहिती उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिली आहे. मिरजेतील मिरासाहेब उरूस हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. या उर्सानिमित्त कर्नाटक, महाराष्ट्र तसेच अन्य राज्यातून भाविक मिरजेत येतात. त्यावेळी शहरात मोठी गर्दी होते. यावेळी या भाविकांच्या सुरक्षेची जबाबदारी महापालिका व पोलीस प्रशासनाची असते. प्रत्येक वेळी महापालिका कारणे सांगून भाविकांना सुरक्षा व इतर सुविधा उपलब्ध करून देत नाही. पण यावेळी उपायुक्त स्मृती पाटील यांनी जातीने लक्ष घालून भाविकांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेतली आहे. अग्निशमन दलाचे आज प्रात्यक्षिक झाले. उरूस परिसरातील कोणताही अनुचित प्रकार घडल्यास 2 मिनिटात घटनास्थळावर पोहोचता येण्याचे प्रात्यक्षिकही झाले. भाविकांना वैद्यकीय आरोग्य सुविधा कोठे कोठे उपलब्ध करून दिले जातील याची माहितीही उपायुक्त स्मृती पाटील यांनी यावेळी दिली आहे.
दिवस आमच्या इथं जवळजवळ अग्निशमन विभागाचे 3 गाड्या आणि 22 कर्मचारी आणि इतर अधिकारी, मुख्य अग्निशमन अधिकारी श्री दुधाळ आहेत, सहाय्यक अग्निशमन अधिकारी आहेत श्री पवार आहेत, श्री कांबळे आहेत, हे सगळे इथं उपस्थित राहणार आहेत आणि 24 तास आमची ही सेवा अग्निशमन यंत्रणेची राहणार आहे. तसेच स्वच्छतेचा जो विषय आहे त्या बाबतीत सुद्धा आम्ही स्पेशल एक 20 एक कर्मचारी स्वच्छ ठेवण्यासाठी नेमणूक करण्यात आलेली आहे. तसेच इतर कंटेनरची व्यवस्था करत आहोत. तसेच मेडिकल जी काही यंत्रणा आहे ती दर्ग्याच्या आतमध्ये एक आमचा कॅम्प असेल, एक ॲम्ब्युलन्स असेल महानगरपालिकेची, तसेच बाहेरच्या बाजूला पोलीस स्टेशनच्या दारात 2 ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्ही केलेली आहे. तसेच महापालिकेने यापूर्वी ठरवल्याप्रमाणे फक्त उजव्या साईडला दुकान देऊन इतर पूर्ण रस्ते आम्ही रिकामे ठेवलेले आहेत. त्यामुळे माननीय कोर्टाचा अवमान होणार नाही याबाबत आम्ही पूर्ण दक्षता घेत.